मोहोळ तालुक्यातील सौदाणे येथे धक्कादायक घटना घडली असून आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका बत्तीस वर्षीय युवकाचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरून ठेवल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून ही घटना चोवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान सौदाणे, तालुका मोहोळ येथे घडली. नेताजी तानाजी नामदे, राहणार सौदणे, तालुका मोहोळ असे खून झालेल्याचे नाव आहे. तर विकास मारुती गुरव, राहणार सौदणे असे संशयिताचे नाव आहे. विकास गुरव यास पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयासमोर उभे केले असता दोन जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे न्यायालयाने आदेश दिले आहे. मोहोळ पोलिसांकडून दिलेल्या माहितीनुसार संशयित व मृत हे दोघे एकाच गावातील रहिवासी आहेत. विकास यास नेताजीचे आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी चोवीस मे रोजी गेला होता. तो घरी न आल्याने तानाजी नामदे यांनी गिरणीत जाऊन चौकशी केली असता नेताजी हा दळण ठेवून अर्धा तासात येतो असे सांगून गेला आहे. तो अद्याप आला नसल्याचे गिरणी मालक मोहन भानवसे यांनी सांगितले. दरम्यान नेताजीचे वडील तानाजी नामदे यांनी आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली होती. नेताजी याचा गावात शोध घेत असताना सौदानेतील आदित्य वाघमारे याने नेताजीला मोटरसायकलवरून विकास गुरव यांच्या घरासमोर पाहिल्याचे त्याने सांगितले. पण नेताजी घरी न आल्याने तानाजी नामदे यांना विकास गुरव यानेच नेताजीचे बरे वाईट केल्याचा संशय होता. या घटनेची फिर्याद तानाजी तुकाराम नामदे, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार सौदणे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन आतकरे हे करत आहेत.